मित्रांनो नमस्कार, पुन्हा एकदा आपले स्वागत आहे. मित्रांनो, डी ए हाईकच्या पूर्वीच कर्मचाऱ्यांना मोठा झटका, सरकारने घेतला हा मोठा निर्णय. नेमका कोणता मोठा निर्णय सरकारने घेतलेला आहे ते जाणून घेण्याकरता मित्रांनो व्हिडिओला शेवटपर्यंत पाहून चॅनलवर नवीन असल्यास आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. तुम्ही कर्मचारी असाल तर ही बातमी तुमच्यासाठी आहे. आधार एनेबल बायोमेट्रिक अटेंडन्स सिस्टममध्ये कर्मचारी त्यांची उपस्थिती चिन्हांकित करत नसल्याचे सरकारच्या निदर्शनास आले. एवढेच नाही तर काही कर्मचारी दररोज उशिराने कार्यालयात पोहोचत होते याची माहिती मिळाल्यानंतर सरकारने हे पाऊल उचलले आहे. या आदेशात कार्मिक मंत्रालयाने मोबाईल फोन आधारित फेस ऑथेंटिकेशन सिस्टम वापरण्याची सूचना केली, जी उपस्थिती रेकॉर्ड्स करण्याव्यतिरिक्त लाईव्ह लोकेशन डिटेक्शन आणि जिओ टॅगिंग सारख्या सुविधा देखील प्रदान करते. आदेशानुसार ए ई बी एसच्या काटेकोर अंमलबजावणीचा नुकताच आढावा घेण्यात आलेला आहे. तर मित्रांनो, ही बातमी आपल्या मित्रपरिवाराला सुद्धा शेअर करायला विसरू नका. पुन्हा भेटूया मित्रांनो पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन अपडेटसह. तोपर्यंत धन्यवाद.